तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICICI bank लिमिटेडबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो ह्या अगोदर देखील मित्रांनो मी ICICI बँकबद्दल कदाचित चर्चा केलेली आहे आणि आज पुन्हा एकदा चर्चा करण्याचं कारण हे आहे की स्टॉकमध्ये टॉपपासून एक साधारणतः 10% जास्त घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि डेफिनेटली मित्रांनो बँकिंग सेक्टरचा एक दिग्गज स्टॉक आहे, म्हणजे HDFC बँकनंतर जर सगळ्यात जास्त वेटेज कुठल्या स्टॉकचं असेल मित्रांनो निफ्टीमध्ये तर हा आहे ICICI bank. So मित्रांनो जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर एखादा स्टॉक शोधत असाल तर ICICI bank ह्यासाठी एक परफेक्ट ब्लूचिप स्टॉक आहे. अर्थातच ब्लूचिप स्टॉक्स मित्रांनो आपल्याला जास्त रिटर्न देत नाहीत, पण जे काही रिटर्न्स देतात ते अत्यंत सेफ आणि चांगले रिटर्न्स, इव्हन FD आणि इतर स्कीम्सपेक्षा चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. फक्त कंडिशन इतकीच आहे की ते स्टॉक तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागतील, बॉटमला ह्या ठिकाणी खरेदी करावे लागतील. ओके, सो चला आता आपण बघूया की मित्रांनो ICICI बँकेचा आता परफॉर्मन्स कसा होऊ शकतो. 1202 रुपये 40 पैसे मित्रांनो ह्या ठिकाणी प्राईस आहे आणि आता जर तुम्ही बघितलं जो काय याचा लाईफ टाईम हाय होता तो एक साधारणतः 1362 रुपये 35 पैशांच्या आसपास होता. आणि लाईफ टाईम हायचा मित्रांनो जर तुम्ही विचार केला तर लाईफ टाईम हायपासून आतापर्यंत स्टॉक ऑलमोस्ट 11.14% पडलेला आहे. अर्थातच काल थोडीशी मित्रांनो ह्या ठिकाणी तेजी आपल्याला पाहायला मिळाली, तरीसुद्धा मित्रांनो अजून 10.7% घसरण आपल्याला स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळते. काल इंट्राडेमध्ये काही जास्त मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाले नाही आहे, फक्त 0.16% पॉझिटिव्ह ह्या स्टॉकने क्लोजिंग आपल्याला दिलेलं आहे. आता ह्याच्यामागचं मुख्य कारण काय, कारण मित्रांनो उद्या ICICI बँकेचे ह्या ठिकाणी काय आहेत, क्वार्टर 3चे रिझल्ट्स येणार आहेत, म्हणजे डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स येणार आहेत. ह्या ठिकाणी ICICI बँकचे जे काही बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत त्यांनी ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की उद्या 25 जानेवारी रोजी म्हणजे शनिवारच्या दिवशी ह्या ठिकाणी काय होतील, ICICI बँकेचे क्वार्टर 3चे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी काय होतील, अनाऊन्स होतील. त्यामुळे मित्रांनो स्टॉकमध्ये एक मोठं मोमेंटम आपल्याला उद्याच्या लेवलमध्ये किंवा उद्या नाही, उद्या तर मार्केट बंद असेल, सोमवारी आपल्याला एक मोठं ह्या ठिकाणी मोमेंटम ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. सो चला आता आपण चर्चा करूया की ICICI बँकमध्ये कशा पद्धतीचे मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते. सो मित्रांनो बघा, आता सध्या मागील जर तुम्ही रिझल्ट बघितले, मागील क्वार्टरचे जर रिझल्ट बघितले तर मागील क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत त्याचं थोडंसं आपण अनालिसिस करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. सो मागील क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स होते मित्रांनो ते ठीकठाक या ठिकाणी रिझल्ट्स होते, म्हणजे असं पण नाही की कंपनीचे रिझल्ट्स काय फार जास्त खराब होते. नेट प्रॉफिट जर तुम्ही बघितला तर जून क्वार्टरपेक्षा सप्टेंबर क्वार्टरचा नेट प्रॉफिट मित्रांनो खूप चांगला होता. ऑलमोस्ट माझ्या मते 13,906 कोटींचा नेट प्रॉफिट या ठिकाणी होता, जो की मागील क्वार्टरमध्ये होता 12,463 कोटी रुपयांचा. आणि त्याच्याही मागच्या क्वार्टरचा जर विचार केला तर 12,200 कोटींचा मित्रांनो ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर ह्या ठिकाणी कंपनीची ICICI बँकेची ह्या ठिकाणी ग्रोथ होताना आपल्याला दिसतंय. सो ह्या क्वार्टरमध्ये सुद्धा मित्रांनो एक चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. इव्हन चांगली ग्रोथ जरी नसेल, कारण बघितलं तर मार्केटची सध्याची जी काही कंडिशन आहे, ओके, ते फॉरेन इन्व्हेस्टर्स काय करतात, मार्केटमधून पैसा काढतात, त्यामुळे एकंदरीत निगेटिव्ह वातावरण ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतंय. जरी मित्रांनो हा स्टॉक साईडवेज जरी राहिला, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एक जो प्रॉफिट आहे तो समान जरी राहिला, 13,900 कोटीच्या आसपास जरी राहिला तरी ही सुद्धा मित्रांनो खूप मोठी रिलीफची गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी काय करू शकते, ठरू शकते.
तर मित्रांनो, क्वार्टरली रिझल्ट्स येतील तेव्हा येतील, पण टेक्निकल बेसिसवरती आपण या स्टॉकचं थोडंसं अनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया आणि खरेदी करण्यासाठी कोणकोणते लेवल्स चांगले असू शकतात ह्याविषयी चर्चा करूया. सर्वप्रथम वीकली टाइम फ्रेमचा जर मित्रांनो विचार केला तर स्टॉक एका कंटिन्युअस अपट्रेंड वेजमध्ये वर जाताना दिसतोय, कारण डेफिनेटली जे ब्लूचिप स्टॉक्स असतात मित्रांनो ते स्लोली ग्रोथ करतात, पण स्लोली आणि स्टेडी ग्रोथ या ठिकाणी करतात, कंटिन्युअसली ते अपसाईड ग्रोथ या ठिकाणी करतात. आता मित्रांनो बघा, एक टॉप बनवल्यानंतर स्टॉकमध्ये एक चांगला फॉल येताना आपल्याला दिसतोय. आता ह्यासाठी जर तुम्ही डेली टाइम फ्रेमवरती जर एक सपोर्ट लेवल बघितला तर माझ्या मते जो काही ह्यासाठी आता सध्या सपोर्ट लेवल दिसतोय तो पहिला सपोर्ट होता मित्रांनो 200 EMAचा. ओके, म्हणजे 200 EMA एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असतं, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. सो त्या लेवलला मित्रांनो काय होतं, स्टॉकमध्ये एक चांगला सपोर्ट होता, म्हणजे माझ्या मते 1208 रुपयांच्या आसपास किंवा 1200 रुपयांच्या आसपास ह्यासाठी काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. पण मित्रांनो ऑलरेडी तो सपोर्ट ह्या ठिकाणी ब्रेक झालेला आहे. जर तुम्ही कॅन्डल बघितली डेली टाइम फ्रेमची तर ह्या ठिकाणी खूप हेल्दी कॅन्डल्स या ठिकाणी क्लोजिंग होताना आपल्याला दिसत आहेत, त्यामुळे स्टॉक मित्रांनो आणखीन खाली ह्या ठिकाणी येऊ शकतो. आता इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल दुसरा मित्रांनो कोणता असणार आहे ह्यासाठी, आता माझ्या मते जर क्वार्टरली रिझल्ट सॅटर्डेला चांगले लागले तर डेफिनेटली स्टॉक काय करू शकतो, बाउन्स बॅक ह्या ठिकाणी करू शकतो. ओके, पण जर आता तुम्ही बघितलात तर 1160 रुपये ओके ते 1143 रुपये हे जे काही दोन झोन्स आहेत मित्रांनो ते ह्यासाठी काय इम्पॉर्टंट सपोर्ट झोनचं काम करणार आहेत. ओके, आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं अपट्रेंड वेजमध्ये जी काही सपोर्ट लाईन आहे ती सुद्धा मित्रांनो ऑलमोस्ट त्याच लेवलवरती येऊन काय होते, थांबते. त्यामुळे माझ्या मते हे एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी असणार आहे. तेथे हा स्टॉक मित्रांनो काय करू शकतो, बाउन्स बॅक करू शकतो, तेथे येऊन पुन्हा एकदा काय करू शकतो, बाउन्स बॅक करू शकतो. मग सध्याच्या लेवलवरती आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी खरेदी करायची आहे का? सो डेफिनेटली मित्रांनो ह्या लेवलवर तुम्ही खरेदी करू शकता, कारण क्वार्टर 3चे रिझल्ट चांगले येण्याचे ह्या ठिकाणी काय मित्रांनो चान्सेस आहेत. जरी चांगले नाही आले ठीक आहे, तरीसुद्धा आपण काय करायचे नाही, ही अपॉर्च्युनिटी गमवायची नाही आहे का चांगल्या रेटवरती हा स्टॉक आपल्याला मिळतोय. सो डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, बाईंग करायला थोडी थोडी सुरुवात करू शकता. जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, असेंडिंग पॅटर्नमध्ये आपल्याला बाईंग करत जायचं आहे. ह्या लेवलवरती तुम्ही थोडी बाईंग करू शकता. सपोज करा इथे तुम्ही एक क्वांटिटी खरेदी केली, खालच्या लेवलवरती तुम्ही दोन क्वांटिटी म्हणजे जो काही दुसरा सपोर्ट लेवल आहे तिथे दोन क्वांटिटी खरेदी करू शकता. जर हा स्टॉक आणखीन खाली गेला तर तुम्ही एक नाही म्हणत एक चार क्वांटिटी ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. सो अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, असेंडिंग पॅटर्नमध्ये ह्या ठिकाणी काय करायचं आहे, ह्या ठिकाणी स्टॉकला बाय करत जायचं आहे. ओके, आणि डेफिनेटली ही जी काय मेथड आहे ती फक्त आणि फक्त ब्लूचिप स्टॉकमध्ये आपण वापरायची, ह्या मी तुम्हाला आधी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आणखीन सेफ खेळायचं असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी अशा पद्धतीची मेथड वापरू शकता. पण प्रॉब्लेम असा आहे की एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये मित्रांनो ही जी काय अपॉर्च्युनिटी आहे ती आपल्याला सारखी सारखी मिळत नाही, कारण ते काय करतात, डायरेक्टली इंडेक्सला फॉलो करतात आणि इंडेक्सली मित्रांनो इंडेक्स जे असतात ते मित्रांनो आठवड्या आठवड्याला 10-10 किंवा 12-12% पडतात असं नसतं. ओके, स्टॉक्समध्ये ही अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळते जर चांगल्या क्वालिटीचे स्टॉक्स आपल्याला चांगल्या रेटवरती मिळत असतील. सो अशी मेथड आपण ह्या ठिकाणी काय केली पाहिजे, वापरली पाहिजे. सो अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, कारण हा स्टॉक मित्रांनो आणखीन खाली येऊ शकतो, 1160 रुपयेपर्यंतच्या लेवल्सला हा स्टॉक येऊ शकतो असं सध्या तरी एक्सपर्ट्सना वाटतंय. ओके, आणि तशाच पद्धतीने टेक्निकल्स आपल्याला दिसता पण आहेत. ओके, पण असं काही नाही आहे मित्रांनो, कारण कसं होतं एक्झॅक्ट जो काय बॉटम आहे किंवा एक्झॅक्ट जो काय टॉप आहे तो स्टॉकचा ओळखणं फार जास्त अवघड असतं. त्यामुळे आपणाला त्या लेवलच्या आसपास जरी स्टॉक येताना दिसत असेल तर आपण थोडी थोडी बाईंग करायला ह्या ठिकाणी सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून अपॉर्च्युनिटी मिस झाल्याचा आपल्याला रिग्रेट होता कामा नये ह्या ठिकाणी किंवा फिअर ऑफ मिसिंग ह्या ठिकाणी होता कामा नये. जर चांगल्या क्वालिटीचा स्टॉक असेल मित्रांनो तो डेफिनेटली आपल्याला फिअर वाटला पाहिजे. मार्केटमध्ये बरंच म्हटलं जातं की फिअर ऑफ मिसिंग ठेवू नका, फिअर ऑफ मिसिंग ठेवू नका, पण असं बिलकुल काही नाही आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे स्टॉक्स जर तुमच्या हातातून मिस होत असतील तर तुम्हाला फिअर वाटला पाहिजे. त्यासाठी आपण ही असेंडिंग पॅटर्नची मेथड वापरायची आहे. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.